आदर्श गाव आणि सर्वात सुंदर, स्वच्छ आणि विकास किंवा डेव्हलपमेंट झालेलं गाव आपण बघत आहोत. हिवरे बाजार या गावाला मिळालेले पुरस्कार आपल्याला मोजता सुद्धा येणार नाहीत. आपण जवळून सगळे बघू शकता. अनगिनत आणि असंख्य असे पुरस्कार हे सन्मानानं या ठिकाणी या गावाला मिळालेले आहेत. कारण सगळ्या गावाची एकी, त्यानंतर शांतता, त्यानंतर सर्व धर्म समभाव, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपण जवळ येऊन दाखवू शकतात या ट्रॉफ्या आणि या ठिकाणी झालेलं डेव्हलपमेंट. एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचं गाव बघा, हे अशा पद्धतीचं होतं आणि आता बघू शकतात कसं आहे नाव, बिफोर अँड नाव. त्यानंतर वेशी समोरचा रस्ता म्हणजेच आपण जे वेस बघितले अगोदरचा, त्यानंतर हे बघा आताचा, ठीक आहे. त्यानंतर जे अगोदरचं कार्यालय होतं ते आणि हे बघा नंतरचं कार्यालय. त्यानंतर पटांगण जे चावडी म्हणतात गावामध्ये, तर हे अशा पद्धतीचं काय केलंय, समोरच्या बाजूचं हे कार्यालय आहे. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अशी होती. त्यानंतर हे असा हे दगडी बांधकाम. त्यानंतर कसा प्रकार झालेला आहे, आपला बदल झालेला आहे, तर आपण बघू शकतात या ठिकाणी पुढची शाळा आहे, त्या ठिकाणी दुसरी शाळा बघा, यशवंत माध्यमिक विद्यालय. त्यानंतर पुढे जे आहे तर व्यायाम शाळा आहे. हे अशा पद्धतीनं एक पटांगण होतं. त्यानंतर आदर्श असं एक व्यायामशाळा बांधली, या ठिकाणी पुरस्कार सुद्धा दाखवा. त्यानंतर भरपूर अशा गोष्टी आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र हे दगडी बांधकामामध्ये आणि सगळं पटांगण होतं. त्यानंतर हे बांधकाम झाल्यानंतर असं झालेलं. तर विविध लोक कार्यकर्ते सर्व पक्षाचे जात धर्म बाजूला ठेवून जर एकत्र आले तर आदर्श गाव आदर्श sarpanch आपण बनवू शकतात. विविध चेक मिळालेले आहेत, विविध या ठिकाणी बघू शकतात. अं, प्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्यासोबत, त्यानंतर माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब, त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतात की जे शिवराज सिंग आहेत चव्हाण यांच्यासोबत अनेक मान्यवरांसोबत काय झाले हे पुरस्कार मिळालेले आहेत आपण बघू शकता. फॉरेनहून सुद्धा लोक आलेले आहेत. त्यानंतर तेलंगणाचे मुख्यमंत्री टी चंद्रशेखर राव, यानंतर सांस्कृतिक भवन म्हणजेच कल्चरल किंवा सांस्कृतिक गोष्टीला प्राधान्य देण्यासाठी सुद्धा भवन आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या आणखीन गावामध्ये जे आहे भरपूर असे डेव्हलपमेंट झाले ते बघा, ते सगळे मिळाले सन्मान आहेत. या ठिकाणी सुद्धा भारत सरकार आणि बँक ऑफ इंडियाच्या इनोव्हेशन संदर्भात हे पुरस्कार. त्यानंतर या ठिकाणी बघा आता कोणत्या मान्यवरांसोबत यांना हे केलेले आहे, अमिताभ बच्चन, त्यानंतर देवेंद्र फडणवीस, रतन टाटा, त्यानंतर आनंद महिंद्रा आणि हे आपले पोपटराव पवार. असा सन्मान मिळवण्यासाठी खूप असा त्याग करावा लागतो. घरचे लोक सर्वांचे नावं ठेवलेले अगोदर सहन केले, त्यानंतर एक मोठी क्रांती घडली, त्यालाच आपण रिव्हॉल्युशन म्हणतो, जे एक सामाजिक बदलाची एक काय असते, आतमधून आलेली प्रेरणा असते. आताच आपण अण्णा हजारे यांच्या गावाला भेट दिली आणि त्यांचं सुद्धा गाव पाहिलं. यासाठी राग आणि द्वेष म्हणजेच आपल्या मनामधला राग आणि जे आपल्याला द्वेष आहे इतराबद्दल ते बाजूला काढावं लागते. या ठिकाणी बघा हे आमिर खान यांच्यासोबत हे बघा त्यांचा क्षण आहे, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून झालेले काम आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, जे इंटरनॅशनल असोसिएशन आहे, त्यानंतर त्याचा अवॉर्ड मिळालेला आहे हैदराबादला, विल्यम स्ट्रॅकनियर अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते मिळालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपले आर आर पाटील साहेब यांच्या हस्ते, त्यानंतर शरद पवार साहेब, अशा संपूर्ण मान्यवरांच्या हस्ते. हे काय एका दिवसात घडलेला बदल नाही, तर हे काय आहे, हे सर्व गावाची मिळालेली शक्ती आणि त्या एका सरपंचांनी किंवा एका तरुणाने घेतलेला हा पुढाकार सर्व भारतातील आणि महाराष्ट्रातील तरुणांनी नक्की पाहावा आणि एकदा भेट द्यावी. चॅनलला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, धन्यवाद.